मी पी के आव्हाड बोलतो, शिवयोगी पी के आव्हाड. तुम्ही विद्यार्थी अवस्थेतून अजून जात आहात. तुम्ही म्हणाले आमचे शिक्षण पूर्ण झाले पण नोकरी मिळत नाही. शीर्षकाचे नाव आहे शिक्षण पूर्ण झाले पण नोकरी नाही. हो, नोकरी नाही हा शब्द बोलायचा नाही. मला नोकरी हवी आहे, मला नोकरी मिळाली पाहिजे, मी नोकरीच्या शोधात आहे असे म्हणा. मला नोकरी पाहिजे तशी जर नाहीच मिळाली तर मी चांगला उद्योग व्यवसाय सुद्धा करू शकेन. हाही भक्कम आणि प्रबळ विचार मनामध्ये असू द्या. मग जोपर्यंत नोकरी मिळत नाही तोपर्यंत आम्ही काय करायचे हाही विचार तुमच्या मनात येत असेल. बरोबर आहे, साहजिक आहे. एक महत्त्वाचं भाग म्हणजे एकच महत्त्वाचा विषय हा एक आहे, त्यात विशेष आहे. नोकरी ही कशासाठी करायची, तर नोकरी ही चार पैसे मिळवण्यासाठी. कारण पैसा हे एक विनिमयाचं माध्यम आहे, चलन निर्मितीचं निर्मितीचं. पैशाशिवाय कोणत्याही परी कोणत्याही प्रकारची खरेदी करता येत नाही किंवा व्यवहार करता येत नाही. म्हणून तर नोकरी करायची असते. नोकरी म्हणल्यानंतर दरमहा पैसे येतात. मग तुमची इच्छाशक्ती पहिल्यांदा ही असू शकते, आम्हाला सरकारी नोकरी असावी, निम सरकारी नोकरी असावी. पण आता अटी किती आहेत? शिकणारा वर्ग खूप झाला. सरकारी नोकरी मिळवायची म्हणल्यानंतर स्पर्धा खूप आहे. एक पाच किंवा दहा जागेसाठी दहा दहा हजार वीस वीस हजार विद्यार्थी परीक्षेसाठी येतात. त्यातून फक्त दहा नियुक्त करायचे असतात. शासनाचा नियम म्हणण्यापेक्षा, ती प्रणाली म्हणण्यापेक्षा ते स्वरूपच जर तसं आहे तर काय करणार? बरं, शासन जरी तुम्हाला म्हणत असेल, ते राज्य शासन असेल, केंद्र शासन असेल, आम्ही सर्वांना नोकरी देणार, हे फक्त बोलण्याचे शब्द झाले. प्रत्यक्षामध्ये ते कार्यान्वित होणे खूप अवघड असते. त्यांना काही इच्छा नाही असे नाही, त्यांनाही वाटतं सर्वांना नोकरी मिळावी असं, बेरोजगार कोणीच नसावं, पण त्यांच्याजवळ काही पर्यायी मार्ग नसतात. मग नोकरी मिळण्यासाठी तुम्ही धावपळ जी करतात ना, मग त्यावेळी तुमच्या मनामध्ये जो एकच प्रश्न बिंबलेला आहे, तुमच्या म्हणजे शेकडा ऐंशी टक्के विद्यार्थी अवस्थेमध्ये असण्यापासून ते विद्यार्थी अवस्था परिपूर्ण होईपर्यंत प्रत्येकाच्या मनामध्ये हा एकच भाव आहे की आम्हाला नोकरी कधी मिळेल, कशी मिळवायची, सारखी हीच ती धावपळ ना तुमची. अशी करा. तुम्ही त्याविषयी स्टेप बाय स्टेप चला, एक फॉर्म्युला तयार करा, पद्धत आजमावा, पद्धतशीरपणाने चालत राहा. सुरुवातीला मनामध्ये एक भाव मनामध्ये आणा, भावनिष्ठ व्हा की माझ्या आमच्या वडिलोपार्जित असणाऱ्या व्यवसायाशी आम्ही सध्या जोपर्यंत पाहिजे तशी नोकरी मिळत नाही तोपर्यंत आम्ही तेथे निगडीत राहणार. वडिलांना मदत करणार, मोठ्या भावांना मदत करणार, किंवा आम्ही दोन भाऊ आहोत, लहान भाऊ आणि मी, आम्ही दोन्ही मिळून तो व्यवसाय वाढवणार, वडिलोपार्जित असणारा उद्योग व्यवसाय. शेती जरी असेल, मन रमवा थोडंसं, नाराज नका हो माझ्या बोलण्यावर. शेती वाईट नाही अरे, शेती म्हणजे एक ते नैसर्गिक देणगी आहे. सोडधर करू नका, पायमल्ली करू नका शेतीची. आम्ही शेतीमध्ये काम करणार, हो शेती करून मी नोकरी करणार, हा मनामध्ये पहिला बिंब. मी नोकरी माझ्या असणाऱ्या जिल्ह्याच्या ठिकाणापासून तालुक्याच्या ठिकाणा किंवा माझ्या गावाजवळच्या आसपास कुठे मिळाली नोकरी, किंवा दुसऱ्या जिल्ह्यामध्ये किंवा ह्याच राज्यामध्ये, नागपूर मुंबईच्या आतच किंवा पुणा इकडं विदर्भ किंवा मराठवाडा किंवा धुळे नंदुरबारच्या आतच, जळगाव नाशिक पुणा ठाणा मुंबई कोलाबा रत्नागिरी काय असेल ते, ह्याच एरियात मी महाराष्ट्रात नोकरी करेल. बरोबर आहे. हां, तुम्ही इंजिनियर जर असेल तर इंजिनियरची नोकरी तुम्हाला मिळू शकेल. घरी बी लक्ष देणार तुम्ही, दम धरा. तुम्ही जर समजा आर्ट फॅकल्टीचे असतील, कॉमर्स फॅकल्टीचे असतील, सायन्स फॅकल्टीचे असतील, तर त्यानुसार तुम्ही ती नोकरी मिळण्यासाठी तुमची फॅकल्टी काय आहे, तुम्ही आर्ट आहे, कॉमर्स आहे की सायन्स आहे, त्या स्वरूपाच्या नोकरीच्याच प्रयत्नात राहा, दुसरीकडे नका जाऊ. तुमची कार्यक्षमता किती आहे, तुमची तुम्ही किती कार्यकुशल आहात, तुमचं शिक्षण कोणत्या प्रकारचं आहे, कोणत्या प्रोसिजरचं आहे, त्यानुसारच नोकरीचा प्रयत्न करा. भलत्या सलत्या माध्यमाकडे जाऊ नका. तुम्ही जर कॉमर्स फॅकल्टीचे असेल तर तुम्ही अकाउंटंट, कोणत्या तरी एखादे चार्टर अकाउंटंटच्या हाताखाली काही दिवस काम करा, कुठेतरी ऑडिटचे काम करा, कुठेतरी एखाद्या संस्थेची चिटणीचे काम करा, मदतनीसाचे काम करा, पार्ट टाईम काम करा, शेती काम करा, नोकरीचे प्रयत्न करा.
तुम्ही आर्ट फॅकल्टीचे असाल तर तुमच्यामध्ये कला कौशल्य असेल तर ते दाखवा. तुमच्यामध्ये जी कला असेल त्या कलेनुसार तुम्ही नोकरी मिळवण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला जे सोपं वाटेल तिकडे जर तुम्ही जर धाव घेतली तर नोकरी मिळेल, पण अवघडात शिरू नका. आणि एक करा, कोणाला काहीही देऊ नका. तुम्ही म्हणाल आम्ही काहीतरी देऊ आणि नोकरी घेऊ, हे शक्य नाही. तुम्ही लाख दोन लाख रुपये कुठेतरी खर्च कराल, दोन पाच लाख रुपये कोणाच तरी पदरात द्याल आणि म्हणत राहशाल की ते आम्हाला नोकरी लावून देणार आहे, तर हे चुकीचं आहे. ते शक्य होणार नाही. विचार करा बरं. हो, पैसा कुठेही कोणाला देऊ नका. नोकरी मिळेलच याची खात्री नाही. कोणाच्या भरोशावर आता विश्वासावर राहू नका. स्वप्रयत्नाने चाला, नोकरी मिळेल अशा रीतीचे मनामध्ये एक भावना ठेवा, प्रयत्न करा. तुमची कुवत जेवढी आहे, तुमची कार्यक्षमता जेवढी आहे, तुम्ही जिथपर्यंत पोहोचू शकता तिथपर्यंत धाव घ्या. नोकरी मिळवण्याचा प्रयत्न अवश्य असू द्या, नोकरी सहज मिळेल. पण तुमच्यामध्ये जर इतर काही कलागुण असेल तर तुम्ही उद्योग किंवा व्यवसाय करा. त्याहीपेक्षा तुम्ही जर सरस असेल तर तुम्ही उद्योगपती व्हा, तुम्ही स्वतःचं भांडवल मिळवा आणि तुम्ही शासनाकडून काही भांडवल पदरात पाडा, वडिलांकडून काही घ्या आणि मोठा उद्योग करा, मोठा व्यवसाय करा. पण मात्र मनदेवता अगदी प्रबळ ठेवा, नियोजन करा, लाईफ लाईन प्लॅनिंग, जीवनाचे नियोजन. तुम्ही जीवनाचं जर नियोजन जर केलं ना तर तुम्हाला यश प्राप्ती सहज होईल. याकरिता तुम्ही थोडीशी अचूकतेने चाला, नियम अंगीकारा, सावधानतेने राहा, हां, नोकरी सहज मिळेल. प्रयत्न करीत राहायचे, उदास राहायचं नाही, नाराज होऊन चालणार नाही. कोणाची तरी मदत घ्यायची, कोणाचं तरी सहकार्य अवश्य घ्यायचं, त्याशिवाय पदरात पडणार नाही. ओके, मी शिवयोगी पी के आबा आव्हाड बोलतोय. sabscribe अवश्य करा.